दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्यात डील झाल्याचा नवा गंभीर आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलाय. परमबीर सिंग माझ्या सांगण्यावरून देशमुखांवर आरोप करतील का, असा सवाल आता फडणवीसांनी केला होता. त्याला उत्तर देताना देशमुखांनी आज नवीन आरोप केलाय. त्याला फडणवीसांनी देखील उत्तर दिलेलं आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
देशमुखांना जेल, परमबीरांसोबत डील. फडणवीस परमबीर सिंग यांच्यात डील. देशमुखांचे फडणवीसांवर नवे आरोप. राज्याच्या राजकारणात सध्या जुन्या वादग्रस्त प्रकरणांवरून नव्यानं आरोप प्रत्यारोप रंगू लागले. यात माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांतील वाद टोकाला गेल्याचं दिसतंय. देशमुखांवरील कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्त विरोधी पक्षनेत्याचं कसं ऐकणार असा सवाल फडणवीसांनी केला होता. त्यावर परमबीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये डील झालं होतं असा आरोप अनिल देशमुखांनी केलाय.
एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का? त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे? त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहेत याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे.
नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली, त्याचा खून झाला. या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर सिंग ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते, ते मास्टरमाइंड होते. परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुखवर आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसचं डील झालं होतं.
मुकेश अंबानी यांच्या अँटिलियासमोर सचिन वाझेनं गाडीत बॉम्ब ठेवला. त्यानंतर एकामागोमाग एक घटनांची मालिकाच सुरू झाली. यावेळी भाजपनं विरोधी बाकांवरून आक्रमक राजकारण केल्यानं देशमुखांना राजीनामा द्यावा लागला. याच प्रकरणाबाबत आता देशमुखांनी माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग आणि फडणवीसांवर आरोप केलेत. यावर फडणवीसांनी पलटवार केलाय.
अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के घर के सामने बॉम्ब रखने में.
डील झाली होती असा आरोप केला अनिल.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
अँटेलिया प्रकरणानं राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली होती. आता पुन्हा राज्यातील विधानसभा निवडणुकांना अवघे काही महिने राहिले असताना जुन्या वादग्रस्त प्रकरणांवरून राज्यातील राजकारण तापलंय. आरोप प्रत्यारोपांचं डील कोणते नवे खुलासे करणार हेच पाहायचं. Bureau report, Saam TV.